Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. असे कारले हे बघा, काढलं एक एक कारलं एक एक असे छोटे छोटे कारले आहेत. आणि आता ते भाजीला काढते. हे बघा, झाडाची कारली काढली बघा, किती छान आहे, ताजी ताजी कारली काढली बघा मी. हे बघा, आत्ताच काढली मी, फुल तसंच आहे. आता ही ना भरलेली कारली करायची, पण हिरव्या मिरचीची. मी तुम्हाला आता मसाल्याचं पण दाखवलं आहे, आता हे दाखवणार. आता हे मी कापणार आणि काय करायचं ते दाखवते. फक्त मध्ये कापायचं, असं काप करायचं. छोटे छोटे आहे ना, भरायला लई मस्त असतात ही कारली. आणि काय काय भरायचं दाखवते मी तुम्हाला. असे असे कारले कापायचे असे, आणि निब्बर बी असेल ना तर काढून टाकायचे. पण हे छोटे कारले काही निब्बर नाही तेवढे, एखाद दुसरा असेल तर असेल. त्याचा रस काढणार आहोत. हे बघा, हे बघा, आता हा मीठ आणि हा निंबूचा रस आणि या बिया ना सगळ्या काढल्या. आणि आता ना हे बीचं जे टर्पल असतं ते पण घ्यायचं. हे बघा, हे टर्पल याच्यात भरून घ्यायचं नंतर. आता पहिलं काय करायचं, निंबू लावायचं, निंबूचं पाणी लावायचं रस, आणि थोडं मीठ टाकायचं आणि ठेवायचं. हे असं निंबूचं पाणी लावायचं आणि थोडं मीठ टाकायचं. आणि हे पण आहे ना, हे पण असं भरलं ना मोठ्या मोठ्या कारल्यांमध्ये चालतं. आणि त्याची साल मी अशी काढली आहे बा, हे ना काळं काळं काढून टाकलं मी, असं काढून टाकायचं. आणि मग पाट्यावर हे बारीक करायचं. गरम उन्हात ठेवलेले असतात ना खोबरे, लवकर बारीक हे घाण निघून जाते. बघा एवढं खोबरं आहे.
एवढी कोथमीर घेतली, एवढा लसूण घेतला, एवढा लसूण घेतला, एवढं खोबरं घेतलं, एवढे शेंगदाणे घेतले, मिरची घेतली आणि एवढं मीठ घेतलं थोडंसं, हळद, हिंग, गरम मसाला थोडासा घेतला, अर्धा चमचा आहे बघा, एवढंसंच घेतला, धना पावडर आणि आंब्याची पावडर, एवढं सगळं मी घेतलं. आता हे कारल्यामध्ये भरायला. आता हे मी पाट्यावर वाटण करेन. पुढे नको दाखवू. लसूण आणि खोबरं बारीक केलं बघा, असं बारीक करायचं एक जीव. मिरच्या आणि मीठ थोडंसं, हे बघ कोथमीर, हे शेंगदाणे सगळं एकजीव करायचं. सगळं एकत्र वाट करून घेतलं नंतर बघा. आता हे कारल्यामध्ये भरायचं. कसे वाफले बघा, छान मस्त झाले बघा, जळत पण नाही काय नाही, खूप छान होता बघा, छान झाले ना. पाणी नाही टाकलं, काही नाही टाकलं बघा, मस्त झाले. अजून थोडी वाफ द्यायची आणि अशी काढली, त्याच्यात थोडं थोडंच मीठ भरलं, त्यामुळे आता पिळायची गरज नाही, तसंच मसाला भरायचा. हा मसाला वाटून आणला मी. आता याच्यात थोडंसं तेल टाकेल. काय घेतलं बघितलं तुम्ही. आता याच्यातलं पाणी बिणी काहीच काढायचं नाही, म्हणून मीठ भरताना कमी भरायचं. आणि त्याच्यात निंबू टाकला होता. चालू केला. आता हा बीडचा तवा ठेवायचा या कारल्याला, असं पसरून घ्यायचं. आता एक एक कारलं ठेवायचं.
झाकण ठेवायचं 5 मिनिटं. ते करायचे. मस्त फुगतात बघा. भजी कशी फुगते, भजीसारखे कारले फुगतात. सुंदर कारले होतात ते, हिरवे कारले. पण बीडच्या तव्यात टाकायचे हा, याला कढईमध्ये टाकायचं नाही. याचे असं देठ धरायचं आणि उलटं करायचं. ते करून टाकली हिरव्या मिरचीचे. काय काय घातलं ते पण दाखवलं, वाटण केलं ते पण दाखवलं, भरलं आणि बीडच्या तव्यावर तळले बा, छान तळले, सुंदर लागतात खायला. खाऊन बघा, टेस्ट कशी आहे ते पण सांगा, कमेंट करा आणि लाईक करा.